नमस्ते, कसे आहात? तर हे बघा, आज आहेत नवरात्रीचा चौथा दिवस आणि आज आहेच ऑरेंज कलर म्हणजे नारंगी. आणि इथे काही माझ्या साडीवर मॅचिंग इतका ब्लाऊज नव्हता म्हणून थोडासा वेगळा घातलेला आहे मी इथे. आणि हे बघा, आज आम्ही आलो आहोत शेतामध्ये आणि शेतामध्ये ही बघा आमची मका आहेत माझ्या मागे, किती मस्त मका झाली आहेत ना. तर आता मकावर पाणी चालू करून दिलं आहेत. हे बघा, इथे ड्रिस ड्रिप सिस्टीम आहे, तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने थोड्या वेळाने दाखवलंच. आणि मकाला पाणी लावून दिले आहेत आणि मकाला आम्ही ferterra टाकायला आलो होतो. ferterra म्हणजे हे जे जो आहे कोंब आहेत ना, ह्या कोमामध्ये एक औषध असतं, तर औषध टाकायचं असतं जेणेकरून मका ही खराब होत नाही. तर हे बघा, आता लाईट गेली होती, परत लाईट आली आहे. काव्या, तो कॉक बंद कर, तेवढा चालू आहे तो.
तर हे बघा, अशा पद्धतीनं आम्ही इथे मकामध्ये ferterra औषध टाकत आहोत. तर ferterra औषध आहेत हे, तर याचा काय फायदा होतो मकामध्ये टाकण्याचा? तर मकामध्ये हे जे औषध आहेत म्हणजे छोटं छोटं असतं हे, अगदी आपले मोहरीचे दाणे आहेत ना, छोटे मोहरीचे दाणे तसं असतं. तर एका झाडामध्ये दहा बारा दाणे म्हणजे असं अंदाजे आपल्या हातामध्ये एका मुठीमध्ये घेऊन हातामध्ये घेऊन दोन तीन दाणे म्हणजे दोन बोटांमध्ये घेऊन दहा बारा दाणे आपण एका झाडाच्या कोंबामध्ये टाकतो. तर जेणेकरून आपले जे मका आहेत, कारण की काय होतं मका केल्यावर बघा डायरेक्टली जो मकाचा कोंब आहेत ना वरचा, तो अळी किंवा जी माशा वगैरे आहेत, व्हाईट माशा वगैरे आहेत, तर त्या खाऊन घेतात. तर त्यांनी खाऊ नये किंवा कोंबाची वाढ व्हावी किंवा मकाचे झाडं खूप जास्त मोठे व्हावे किंवा त्याला व्यवस्थितपणे कणसं यावे, यासाठी तुम्ही मकाच्या कोंबामध्ये अशा पद्धतीनं तुम्ही हे जे ferterra हे औषध आहेत ना, हे औषध टाकू शकतात. आणि इथे आता मकावर पाणी पण चालू करून दिलं आहे, कारण की आता चांगलं दहा एक दिवसापासून किंवा दहा पंधरा दिवसापासून लगातार खूपच ऊन पडलेलं आहे वातावरणामध्ये. तर पाऊस असा नाही येत, तर थोडंफार वावर शेतामध्ये पाणी साचलेलं होतं, पण मग तरी पण आम्ही इथे पुन्हा त्याच्यावर पाणी लावलं आहे की कारण की खूपच मका सुकलेली होती. आणि हे बघा, अशा पद्धतीचं हे ferterra औषध असतं. हे बघा इथे तर ब्लू कलरचं आहे. तर हे औषध थोडं थोडं मकाच्या कोंबांमध्ये टाकायचं असतं. तर औषध टाकून झालं आहे आणि ऊन पण खूप सारं ऊन झालं आहे, त्याच्यामुळे खूप तहान पण लागली आहेत मला. तर मी आता इथे पाणी पिण्यासाठी आली आहेत आणि हे बघा मस्तपैकी गारगार असं पाणी मी आता इथे पिणार आहे, कारण की उन्हाचं काम जर म्हटलं ना तर खूपच थकवा येतो आणि मग या थकव्यामध्ये सगळ्यात मेन म्हणजे तुमच्या शरीराला गरज असते ती पाण्याची. तर आता मी इथे हात व्यवस्थित धुवून पाणी पित आहेत, कारण की त्याला जे औषध आहेत ना ते विषारी आहेत, त्याच्यामुळे इथे मस्तपैकी थोडीशी, आता इथे साबण तर नाही येत माझ्याकडे, पण थोडीशी माती हाताला हातावर घेऊन मी इथे मातीनं व्यवस्थित हात असे धुवून घेतले आणि नंतर मी पाणी पित आहेत, कारण की जी भांडी आहेत ना माझ्याकडे ती पण पूर्ण औषधाने बा म्हणजे औषधाचीच आहेत. तर इथे हातच व्यवस्थित धुवून मी हाताने पाणी पित आहेत. हे बघा, आणि मी इथे मकाला ना म्हणजे मकाला पाणी भरण्यासाठी तुम्ही इथे बघू शकता, मी इथे ड्रीप सिस्टीम केलेली आहे. अशा पद्धतीनं म्हणजे प्रत्येक सरीमध्ये एक एक कॉक ठेवलेला आहे. म्हणजे अक्षरशः दहा ते बारा कॉक चालू करून द्यायचे एका वेळेस, तर एक तासामध्ये सर्व पाणी जे आहेत ना अगदी व्यवस्थित भरतं. तर याचा फायदा असा होतो की तुम्हाला म्हणजे बारे द्यायची म्हणजे आपण पाणी भरण्याचं जे टेन्शन आहे शेताला तर ते टेन्शन राहत नाही. तर थोडंसं अंगावर पाणी ओतलं मी, कारण की खूपच ऊन लागत आहेत बाहेर, खूप कडक चटका आहेत. आणि आम्ही सकाळी सकाळी आलो होतो आणि आज उपवास पण आहेत, नवरात्र आहेत. आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे, तुम्हाला बोलली होती मी. तर उपवास पण आहेत, तर सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहेत, तर त्याच्यामुळे मग इथे थोडंसं पाणीच पिऊन घेतलं, कारण की सकाळी लवकर आलेलो होतो, फक्त स्वयंपाक बनवला, माझ्यासाठी मी काहीच बनवलेलं नव्हतं. आता घरी जाऊन काहीतरी बनवल. सॉरी, आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे, तिसरा नाही आहेत, माझ्याकडून थोडेसे विसरले मी, तर ठीक आहेत. आणि स्पेशली मला जे शेतकरी आहेत ना, म्हणजे जे शेती करतात, जे त्यांच्या शेतामध्ये मका लावतात किंवा सॉरी मका लावतात, तर त्या शेतकऱ्यांसाठी सांगायचं आहे, तुमची मका जी आहेत ना कुठली व्हरायटीची असो, कणसाची असो, दाण्याची असो किंवा मग अगदी तुमच्या गायींना खायला देखील असो, तर प्रत्येक मकामध्ये तुमची मका जी एक महिन्याची झालीत ना तर तुम्ही तिच्यामध्ये ferterra हे औषध टाका. तुमच्या इथे कुठल्या पण भाजीपाल्याच्या म्हणजे ज्या शॉपमध्ये तुम्हाला भेटून जाईल हे ferterra औषध, तर शेतमालाच्या शॉपमध्ये तुम्हाला ferterra औषध भेटून जाईल, तर तुम्ही टाकू शकता. आणि अशी ड्रीप सिस्टीम जे आहेत ना, तुम्ही तुमच्या ऊसाला किंवा मकाला अशी ड्रीप सिस्टीम पण करा, जेणेकरून थोडेफार कष्ट वाचतात, पाणी भरण्याचे कष्ट वाचतात, तर बारे वगैरे काय द्यायचं द्यायचं टेन्शन राहत नाही. तर अशा पद्धतीनं नक्कीच करा. आणि मका पण बघा किती मस्त मका झाली आहेत ना, थोडीशी हो एका साईडनं थोडीशी खराब झाली आहे, कारण की तिथे खूपच सारं पाणी साचतं त्याच्यामुळे. हे बघा इकडे, आणि ही आमच्या शेजारी तांबटे पण आहे. आणि ही मका बघा एका साईडनं थोडी खराब आहेत, पण एका साईडनं बरी आहेत, कारण की इकडनं पाणीच पाऊसच इतका होता ना. तर अशा परिस्थितीमध्ये आपण निसर्गासमोर काही करू तर शकणार नाही आहेत ना, तर म्हणून जे आहे ते छान आहेत. म्हणजे काही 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 काहींचे तर काहीच माल वगैरे राहिले नाही, म्हणजे सोयाबीनचं वगैरे खूप जास्त प्रमाणात नुकसान झालेलं आहे, पण मग मका आहेत, बरी आहेत. आणि ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला म्हणजे व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या.